नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं पुन्हा स्वागत करतो. माझ्यासोबत ह्या अहिल्या आहेत, अहिल्या बोबडे. आणि ह्या आपल्या 1 ऑगस्टपासून आपले जे कर्मचारी होते हमाल सुचिता सुनील वाडेकर, त्या सेवानिवृत्त झाल्यामुळं विद्यार्थ्यांचे शौचालय स्वच्छता आणि मागचा परिसर वगैरे सगळ्या स्वच्छतेला ह्या आलेल्या आहेत. फक्त अडचण एकच आहे की ह्या सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 1 पर्यंत असणार. पण आता दुपारचा काय प्रश्न, कारण दुपारी बालवाडी पण आहे, दुपारी पहिली ते चौथी पण आहे, दुपारी कर्मचारी पण आहेत. मग ते ठीक आहे, बघू आता काय. पण तरी पण खूप खूप धन्यवाद आणि तुमचं स्वागत आहे. हां, तरी पण बघा, माझी तुम्हाला विनंती आहे, वरिष्ठांना मी सांगेलच, पण जर समजा दुपारी 1च्या ऐवजी जर 3ला तुम्ही गेलात तर इथं पण तुमचं काहीतरी होईल, लक्षात घ्या. सकाळचे आता मला माहीत नाही काय, पण 3पर्यंत थांबलात तरी हरकत नाही, कारण 3 नंतर आपण समजू शकतो चला उद्याचा कचरा. पण ठीक आहे, हां, चला, thank you बोला.
हां.